पाच न्यायाधीश आणि चार कर्मचाऱ्यांच्या घरी दरोडा पडलेला चोर दरोडेखोर एवढे हुशार होते का ज्यांच्या घरी न्यायाधीश नाही आहे तिथं चोरी केली आणि जे घरी आहे त्यांना बाहेरून लॉक लॉक लावलं म्हणजे या राज्यामध्ये हिंदू तर खतऱ्यात आला झाला पण आता न्यायाधीशही खत्र्यात आले बटेंगे तो कटेंगे म्हणणाऱ्या राज्यानं क्या सरकारच्या याच्यामध्ये आता न्यायाधीशच कापल्या जातं की काय अशी अवस्था आहे खरं तर न्यायाधीशच जर इथं अडचणीत असेल न्याय देणारे न्यायाधीशच आता या अवस्थेमध्ये असन देवाभाऊ तुमची वानरसेना काम कधी करन कशा पद्धतीनं याला अडखटी आणणार म्हणजे हे स्पष्ट केलं का नाही तुम्ही का तुम्ही मुख्यमंत्री आहे तुमच्याजवळच गृह खातं आहे इथं दरोडेखर खुलेआम आम आहे इथं आम्ही पाहतोय कुठलं कुठलं एखादं चांगला कारभार आहे सांगा एखादं तहसील दाखवा एखादा कुठला अधिकारी दाखवा का तो बगर पैशानं काम करतं म्हणून तुमच्या राज्यामध्ये राम रा, राम प्रभू रामचंद्राचं ना राम सा, सा नाव घेऊन रामराज्याला तुम्ही परिचय केला नाही आणि आता न्यायाधीशाच्याच घरी जर चोरी होत असेल तर सामान्याचं काय राहिलं देवाभाऊ तुमचं नाव देवाभाऊ आहे पण देवासारखं राज्य येईन कधी हे आम्हाला अपेक्षा आहे पण कधी कधी त्या चोराचे आभार माना वाटतं असं वाटतं एखाद्या वेळेस बरे जर न्यायाधीश नाही आता त्यानं ना खरं तर मंत्र्याच्या घरी दरोडे टाकले पाहिजे तसंही हे सरकार शेतकऱ्याच्या घरावर दरोडे टाकतंच आत्ता अमेरिकेतला कापूस तिथलं सोयाबीन तिथला मका आयात करतोय तुम्ही आणि हा दरोडाच आहे न्यायाधीशातला दरोडा टाकला ते बातमी होऊ शकते पण रोज शेतकऱ्यावर दरोडा पडतं त्याचं काय